तर हॅलो फ्रेंड, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या आत्ताच्या ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर मी खूप म्हणजे खूप माझी तब्येत खूप खराब आहे, त्यामुळं मला व्हिडिओ काढता आला नाही. ते पण मी काढला, पण एडिटिंग राहिली करायची, कारण माझं बोलणं सध्या मुश्किल झालं आहे. एवढा ताण तणाव घेऊन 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 एवढं मला दुखणं आलं की हद्दीच्या बाहेर. मी एक नशीब काढलं होतं नवऱ्याचे की असा नवरा मला भेटला. ज्या बाईला नवरा नसते ना, त्या बाईचं खरंच आयुष्य नरक होते. आणि ह्या जगात कोणी कोणाचं नसते, कोणाला काही घेणं देणं नाही कोणाचं, कोण मरू कोण वाचू. आई आली होती, पण मला त्यांच्याच मागं एवढं टेन्शन आहे, मी कसं सांगणार, म्हणून मी काय नाही सांगितलं. असं वाटते जात मरते का काय, इतकं दुखतंय माझं. बळच आपलं रील्स बनवणं चाललंय, जॉब पण सुटलाय माझं, लेकरं बाळ आहे तर असं वाटते मला काही झालं तर त्यांचं कसं होणार. खूप म्हणजे खूप त्रास होतोय मला. नवरा जर चांगला असता तर खरंच आजच्या दुनियात बघते मी. नवरा ती नवराच असते म्हणतात, पण त्याला बी नशीब लागते नवरा भेटायला. ते मी काढले नशीब नवरा की. आणि स्वतःचा नवरा आपला होऊ शकत नाही तर बाहेरचं जग काय होणार आहे, है ना. आई गं.